सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वसुबारस आहे आणि वसुबारस म्हटल्यानंतर आपल्या दिवाळीची सुरुवात होत असते. आपला पहिला दिवा हा वसुबारस दिवशी लागतो, म्हणजे वसुबारसपासूनच दिवाळीला सुरुवात होते. तर म्हणजे गाई आणि वासराची आपण पूजा घरामध्ये करत असतो. तर ज्या महिलांना, ज्या स्त्रियांना घरातून काही कारणामुळे बाहेर जाऊन वसुबारस दिवशी गाईची आणि वासराची पूजा करणं शक्य होत नाही, काही महिला जॉब करतात किंवा घरातल्या प्रॉब्लेममुळे ते घरातून बाहेर जाऊ शकत नाही, त्या महिलांनी अगदी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं गाई आणि वासरांची पूजा कशी करायची आणि गाई वासरांना त्या दिवशी कोणत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा याविषयी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. वसुबारस हा खूप आणि खूप पवित्र सण आहे. ह्या दिवसापासूनच आपल्या दिवाळीला सुरुवात होते आणि वसुबारस हा दिवाळीच्या दोन दिवस आधी येतो. त्यासाठी वसुबारस दिवशी तुम्ही प्रत्येक महिलांना जसं जमेल तशी तुम्ही गायन वासराची पूजन हे नक्कीच आपल्या घरामध्ये करा. ज्यांना ज्या महिलांना शक्य होते त्यांनी जवळपास शहरामध्ये गोशाळा असतील तेथे जाऊन गाई वासरांची पूजन करा. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढी सेवा ह्या दिवशी तुम्हाला करायची आहे. तर आता घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला गाईचे पूजन कसे करायचे आहे बघा. त्या दिवशी एक शुक्रवार आलेला आहे, तर त्या दिवशी आपल्याला आपल्या सर्व देवघरातील देवांची अभिषेक घालून पूजन करायचे आहे. दिवाळीपर्यंत आपल्या सर्व घरातील जे देव आहे त्या सर्वांना आपल्याला दररोज न चुकता अभिषेक घालायचा आहे. आता स्वामींची जर मूर्ती असेल तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आणि अभिषेक हा पंचामृताचा घालायचा आणि अभिषेक घालत असताना आपल्याला स्त्री सुक्ताचा एक वेळा, पुरुष सुक्ताचा एक वेळा पठण हे नक्कीच करायचं आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्यानं पुसून घ्या, स्वामींना अष्टगंध लावा, स्वामींना हिना अत्तर लावा, सर्व देवांची पूजन करून घ्या वसुबारस दिवशी. वसुबारस दिवशी ज्या घरामध्ये गायन वासराची पूजन होते, गाई वसू म्हणजे काय तर त्या गाईचं वासरू जे छोटंसं असतं, त्या घरामध्ये गाई वासरांची पूजन होते, त्या घरामध्ये सुख समृद्ध ऐश्वर नक्कीच येते. आणि ह्या दिवशी आपण जेवढे उपाय जेवढे सेवा करत असतो त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. ह्यासाठी प्रत्येक महिलेनं आपल्याला जसं शक्य होईल तशी सेवा उपासना ह्या वसुबारस दिवशी नक्कीच करा, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते प्रथम की आपल्याला कधी पूजा मांडणी करायची आणि कशा पद्धतीचा नैवेद्य आपल्याला त्या दिवशी वसुबारस दिवशी गायीन वासरांना दाखवायचा आहे. तर तुम्हाला सांगते, तुम्हाला जर पूजन मांडणी करणे हे सकाळी होत असेल तर तुम्ही सकाळी करा. सकाळी नाही झालं तुमच्या घरामध्ये पूजन मांडणी तर तुम्ही संध्याकाळी एक चार पाचच्या दरम्यान सुद्धा ही पूजा मांडणी आपल्या घरामध्ये करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. त्यासाठी तुम्हाला गाय वासरांची मूर्ती ही प्रथम लागेल. तुमच्या घरामध्ये जर गाई वासराची पितळेची जर मूर्ती असेल तर ती मूर्ती घ्या. ती मूर्ती जर नसेल तर तुम्ही एखाद्या मार्केटमधून सुद्धा गायन वासराची एक छोटीशी मूर्ती आणू शकता. पण एवढं लक्षात ठेवा की गाई वासराचे पूजन जेव्हा आपण आपल्या घरामध्ये करणार आहोत त्या दिवशी आपल्याला गाईसोबत एक छोटंसं वासरू असेल अशी आपल्याला मूर्ती आपल्या घरामध्ये आणायची आहे. त्यांना जर सकाळी वेळ असेल, एक साडेदहा वाजता अकरा वाजता जरी वेळ असेल तरी तुम्ही गाई आणि तिच्यासोबत वासराचे पूजन करू शकता घरामध्ये. सकाळी वेळ नसेल तर तुम्ही चार साडेचारच्या दरम्यान जरी घरामध्ये पूजन केले तरी चालू शकते. तर तुम्हाला सांगते की जिथं आपलं देवघर आहे तिथं थोडीशी जागा असेल तर तिथं तुम्हाला तुमच्या घरातील पाट ठेवायचा आहे किंवा पाट नसेल चौरंग असेल तरी चालू शकते. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. प्रथम सांगते ती त्याच्यावर तुम्हाला एक लाल कलरचं कापड अंथरायचं आहे. लाल कलरचं नसेल, हिरव्या कलरचं, पिवळ्या कलरचं असेल तरी चालेल. फक्त काळा रंग आणि पांढरा रंग सोडून आपल्याला कापड अंथरायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जिथं आपण ती मूर्ती ठेवणार आहे ना पाटावरती, त्या वस्त्रावरती आपल्याला थोडंसं तांदूळ टाकायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर पितळची मूर्ती असेल तर काय करायचं, पितळची मूर्ती जर गाई वासरांची असेल तर एका तामणामध्ये घ्या तुम्ही, त्यांच्या गाईच्या पायावरती थोडंसं पाणी अर्पण करा आणि त्यानंतर ती स्वच्छ पुसून घ्या आणि आपल्या जिथं आपण थोडेसे तांदूळ ठेवेल, चौरंग ठेवेल त्या जागेवरती ते ठेवून द्या. तुमच्या घरामध्ये जर मार्केटमधून जर मूर्ती आणलेली असेल तर ती मूर्ती तुम्ही आहे तशीच ठेवली तरी चालेल, कारण त्या मूर्तीला आपण थोडंच म्हणजे पाणी वगैरे नाही ना अर्पण करू शकत, ह्याच्यासाठी सांगते. त्यानंतर त्या मूर्तीला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले सर्व वाहून घ्या. तुमच्याकडे जी फुलं असतील ती सर्व अर्पण करायची. आता तुम्हाला सांगते की पूजन अगदी सोपे आहे. दिवा प्रज्वलित करा, दीप धूप धूप सर्व दाखवा, त्यांना घंटी वाजवा, घंटी घंटानाद करा, घरामध्ये पूजन करा, एक छोटीशी रांगोळी काढा तिथे आणि मनोभावे तुम्ही नमस्कार करा. सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची सांगितलं. तर कसं असतं, शेवटी भक्ती आणि श्रद्धा महत्त्वाची असते. तर बघा, पूजन वगैरे आपले सर्व झालेलं आहे. त्याच्यानंतर आता प्रश्न आला की नैवेद्य कोणता ह्या दिवशी दाखवायचा. सर्वांना माहीत आहे की गाईला आपण ह्या दिवशी वसुबारस दिवशी प्रत्येक हिंदू धर्मातल्या प्रत्येक घरोघरी आपण भा भाकरी बनवतो ज्वारीची आणि गवारीची भाजी बनवतो. ह्याचा नैवेद्य आपण वसुबारस दिवशी गाईला दाखवत असतो. तर तुम्हाला हे सर्वांना माहीत आहे, पण अजून गाईला आपण ह्या दिवशी कोणते पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकतो? कारण वसुबारस ही वर्षातून एकदा येते आणि जेवढा आपण गाईची सेवा करणार, जेवढा आपण गाईला काही वस्तू खाऊ घालणार, तेवढा आपल्याला तेहतीस कोटी देवांची सेवा केल्याचं पुण्य ह्या दिवशी मिळत असतं. ह्यासाठी आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर बघा, तुम्हाला काय इतर वेळा आपण गाईला मूग किंवा डाळी हे सर्व पदार्थ, ज्वारी वगैरे सर्व गहू वगैरे खायला घालत असतो, इतर वेळेला आपण घालतो. तर ह्या दिवशी, ह्या पवित्र सणा दिवशी म्हणजे वसुबारस हा खूप पवित्र सण आहे बघा. आणि वसुबारसपासूनच आपल्या पुढचे जे दिवाळी, धनत्रयोदशी या सणांना सुरुवात होत असते. यासाठी तुम्हाला सांगते की ह्या दिवशी आपल्याला नैवेद्यामध्ये अजून काय दाखवायचं आहे. तर आपण नेहमीप्रमाणे जेव्हा गाईला एखादी वस्तू अर्पण करतो तर आपण काय करतो, डाळ देतो, गहू देतो, तांदूळ देतो, ज्वारी देतो, ह्या वस्तू, मूग देतो, हे आपण गाईला खाऊ घालत असतो.
तर आपल्याला ह्या दिवशी ना गाईला ह्या वस्तू खाऊ घालायच्या नाहीत. तर गाईला आपल्याला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे? आता तुम्ही बाहेर गेला तर तुम्ही चारा देऊ शकता गाईला, तर घरामध्ये आपल्याला नैवेद्य साधा कोणता अर्पण करायचा आहे? तर प्रथम मी तुम्हाला सांगते, तुम्ही ह्या दिवशी गाईला ना थोडासा गुळाचा खडा एका वाटीमध्ये ठेवा आणि तो सुद्धा तुम्ही ह्या दिवशी गाईला नैवेद्य घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीने दाखवू शकता. जसं तुळशीचं पत्र घ्यायचं आहे आपल्याला, तर तुळशी पत्राचा वापर करून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता दुसरा कोणता नैवेद्य दाखवू शकता? तर दुसरा तुम्ही ह्या दिवशी ज्वारीची भाकरी आणि गवारीची भाजी याचा नैवेद्य दाखवू शकता, किंवा गवारीची भाजी आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकरी हे सुद्धा गाईला खूप आवडतं, ह्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आणि दुसरं म्हणजे काय, तर तुम्ही गाईला ह्या दिवशी उडदाचे वडे, जे गाईला खूप विशेष आवडतात, उडदाचे वडे सुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्ही बनवू शकता आणि ह्याचा सुद्धा तुम्ही गाईला घरामध्ये अगदी आनंदानं नैवेद्य अर्पण करू शकता. तर तुम्हाला हे जे मी पदार्थ सांगितले ना, हे पदार्थ तुमच्या घरामध्ये नक्कीच बनवा. आता आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये वसुबारस दिवशी आपल्या प्रत्येकाच्या हिंदू धर्मातील कुटुंबामध्ये गवारीची भाजी आणि ज्वारीची भाकरी हे बनवली जाते आणि आपण ह्याचाच नैवेद्य गाई आणि वासराला अर्पण करत असतो. पदार्थ अर्पण करू शकता दुसरे, हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला अगदी मनापासून श्रद्धेनं त्यांना नमस्कार करायचा, त्यांना पाया पडायचा आणि त्यांना सर्वांना सांगायचं, म्हणजे गाई आणि वासरांना प्रार्थना सुद्धा करायची की तुम्ही सर्वांवर आमच्या लक्ष ठेवा, आमच्या घरातील जी पण छोटी लहान मुलं असतात त्यांच्यावर सुद्धा तुमचा सर्वांचा देवांचा कृपा आशीर्वाद राहू दे, आमच्या घरामध्ये सुख समृद्धी होऊ दे, आमच्या घरामध्ये ऐश्वर येऊ दे, आमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येऊ दे, आमच्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होऊ दे, आमच्या घरातील सर्व वाईट शक्ती वाईट नकारात्मकता घरातून बाहेर जाऊ दे, तुमच्या सर्वांचा कृपा आशीर्वाद कायम आमच्या सोबत राहू दे. अशा आपल्याला वसुबारस दिवशी गाय आणि तिच्या वासरांना प्रार्थना करायची. आता गाईचं वासरू म्हणजे तुम्हाला लक्षात आलं की छोटंसं वासरू असतं आणि जेव्हा ज्या घरामध्ये सुवासिनी महिला, ज्या पण घरामध्ये सुवासिनी महिला वसुबारस दिवशी गायन वासराचे पूजन करते, जर त्या सुवासिनी महिलाचं सौभाग्यसुद्धा अखंड राहतं आणि त्या सुवासिनी महिलेला जर एखाद्या सुवासिनी महिलेला जर अपत्य नसेल, संतान प्राप्ती नसेल, तरीसुद्धा त्या व्यक्तीला संतान प्राप्ती अपत्य नक्कीच होतं या सेवेमुळं आणि ह्या पूजेमुळं. तुम्ही नक्कीच करू शकता तुमच्या घरामध्ये पूजन. त्यामुळे प्रत्येक सुवासिनी महिलेने न चुकता ज्यांना बाहेर जाऊन पूजा करणं गायन वासराचे शक्य होत नाही त्यांनी आपल्या घरामध्ये छोटीशी मूर्ती आणा, मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते आणि अशा अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही सेवा करा, अगदी मनापासून करा, तुम्हाला नक्कीच या सेवेचं फळ मिळेल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी.